नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आज solapuri shengdana chutney करून दाखवणार आहे. चटणी करण्यासाठी आपल्या शेंगा फोडून घेते बघा. आता जुन्या शेंगा आहेत गेल्या वर्षीच्या, जरा सादळ्यासारख्या झाल्या काय. मस्त चांगलं मोठं मोठं शेंगदाणे आहेत बघा. चटणी करायला असं शेंगदाणे लागतात. तर आमच्या ही सोलापूर जिल्ह्यात ही चटणी लय सगळ्यांनाच आवडते बघा, त्यामुळे आम्ही नेहमी करत असतो ही चटणी खायला. आमच्या इकडे सगळीच लोक ह्या चटणीचे हे इथं. चटणी सगळ्यांनाच आवडते ही. हे झालं आपलं शेंगदाणा फोडून. पण मंडळी तुम्ही मला सबस्क्राईब करीत नाहीत, पण तो तेवढं करून घ्या. आता solapuri shengdana chutney करण्यासाठी शेंगदाणे, तेल, जिरे, लसूण, चटणी, मीठ एवढं साहित्य घेतले. आता शेंगदाणा भाजण्यासाठी तवा ठेवून घेते चुलीवर. तर तव्यात शेंगदाणा टाकून घेते. शेंगदाणा चांगलं खरपूस भाजून घ्यायच्यात बघा. त्याच्यावर आपल्याला टरकाला सगळी काढून घ्यायच्यात आणि चटणी पण खमंग लागते मग. आता शेंगदाण्याचा ह्या कलर बदलायला लागला बघा. आता शेंगदाणा भाजायला लागले तर असं हलवून सारखं भाजून घ्यायचं, एकसारखं भाजलं पाहिजे. खमंग भाजायला की म्हणजे मग चटणी चवदार लागते, टरकाला निघन सगळं. खमंग भाजून घ्यायचं तर कडक मस्त. शेंगदाणा ह्या का चौकून चांगलं भाजल्यात, आता काढून घेते. आता शेंगदाणा पाच मिनिटं चांगलं गार होऊन द्यायच्यात, म्हणजे टरकाला निघत्यात. तर वर लसूण सोलून घेते.
आता शेंगदाणे ही जरा गार झाले ते आता चोळून टरकाला पाकडून घेते ह्याची. आपल्या ह्या ह्या असल्या गावरान सुपात आपल्याला आवडतं बघा. आपल्याला ते आता निरगुळी सुपं निघल्या ते फायबरची, ते काय आपल्याला पटत नाही. असलं सुप आता हे का सारविलेलं आहे, पण म्हणलं कुणाला पटतं कुणाला नाही, कुणी म्हणेन काय बाय सारवलेलं सूप घेतलंय, म्हणून मी बघा हे आणून ठेवलंय घरात ही नवीन सूप. आता आपले शेणाने सारवलेले पहिले सूप असायचे, माझं पण आहे शेणाने सारवलेलं एक सूप. फायबरच्या सुपाने गोळा येत नाही, त्याच्यावर काय धान्य आपण काय घेतलं, डाळी घेतल्या तर घसरत्यात, असं गोळून येत नाही वरती. मग ही सूपच खरं आपलं पहिलं जुनं आहे ते. आता अजून एक बार चोळून घेते बघा, सगळे साल नाही निघले ह्याच्यावर. हे झाले आपले टरकाला काढून. एखादा कुठं तरी राहिला तसं काय नाही, आता एखादा राहिला तरी काय होत नाही त्याला. तवा चुलीवर ठेवून घेते आता. आता लसूण जिरं शेंगदाणा आपल्याला अजून भाजायचे. आता एक चमचा तेल टाकून घेते. आता एक चमचा जिरं टाकून घेते ह्याच्यात. आता हे तेलात लसूण टाकून घेते लगेच. आता हे थोडं भाजलं की ह्याच्यात शेंगदाणा टाकून घ्यायचं. मग शेंगदाणा पण अजून जरा म्हणजे कडकपणा येतं त्याला, तेलात तळलं अजून ते म्हणजे तेलकट चटणी होती. आता हे अर्ध कच्चं भाजलंय, आता ह्याच्यात शेंगदाणा टाकून घेते.
आता ह्याला दोन तीन मिनिटं चांगलं भाजून घ्यायचं बघा, कडक भाजून घ्यायचं. आता कडक झालं जरा चटणी खमंग लागते. आता शेंगदाण्याला लाल कलर आलाय, आता काढून घेते. आता हे पाट्यावर वाटायला घेते. आता ही चटणी तिखट आहे, घरच्या मिरच्याची आपली गावरान. आता हे दीड चमचा ह्या बारक्या चमच्याने चटणी घेते ह्याच्यात, म्हणजे मापात होईल. आणि ह्याच्यात थोडं मीठ, आता चटणीला मीठ असतं म्हणून थोडंसं चवीपुरतं ह्याच्यात मीठ टाकते. आता ह्याचा कलर का तुम्हाला लाल जसं दिसणार नाही बघा. ही चटणी आपली गावरान मिरच्याची असल्यामुळं कलर फिक्का असतो आणि ते मिरची पावडरचा कलर लाल असतो, त्याच्यामुळे ती लाल कलर दिसतो, ही जरा फिक्का दिसणार आहे तुम्हाला. आता चवीला हे काय ही चटणी चव देणार बघा. आपल्या का तर गावरान मिरच्या ते चटणी ह्याच्यात कलरवर का जाऊ नका तुम्ही. आता एक वेळा घसरा देऊन झाला, आता डबल एक वेळा घसरा देऊन घेते ह्याला अलगद हाताने जरा. आता म्हणजे ह्याचा एक जीव होतो याला, अलगद अलगदच घेते आता, लई असं नाही म्हणजे रगडून वाटत त्याला.
आता लय बारीक करायची नाही आपल्याला ही चटणी, म्हणून अलगद अलगद हाताने हे वाटून घेते मी आता. आता ही चटणी वाटून झाली, आता काढून घेते प्लेटमध्ये. त्या काय अशी जाडसर वाटले बघा, पण कलर काय लालसर नाही जा. हो का, अशीच वाटल्यावर चटणी खमंग लागते. काय मी लय तेल टाकलं नाही ह्याच्यात, काय नाही. आता च- तेलाचं कसं आहे, आपल्या आपल्या चवीने टाकू शकते माणूस. लय तेलकट बी नाही आवडत चटणी, म्हणून मी मापातच तेल टाकलंय.
ही झाली आपली सोलापुरी शेंगदाण्याची चटणी. कोणाकोणाला आवडली असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि या खायला.